कुठलंही मतभेद न होता सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान देणारा निर्णय आज उसतोड मजुरांच्या आणि मुबांच्या बाबतीत झालेला आहे मी सर्वप्रथम साखर संघाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय पाटील साहेबांचे आभार मानते त्याचबरोबर राष्ट्रीय शुगर फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून दांडेगावकर साहेबांचे आभार मानते आणि आदरणीय हर्षवर्धन पा, पाटील साहेब जयंत पाटील साहेब आणि सर्वच तिथे उपस्थित आमचे सर्वांचे आभार मानते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आदरणीय शरद पवार साहेबांचे मनापासून आभार मानते एवढ्या दिवसभराचा शेड्यूल असताना देखील त्यांनी संपूर्ण वेळ दिला प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आमच्या मागणीला न्याय दिला कुठेही आम्हाला कॉम्प्रोमाइज करायची वेळ आली नाही मला खूप माझ्या चेहऱ्यावर समाधान दिसत आहे या निर्णयाचं या निर्णयामुळे चौतीस टक्के ऊसतोड मजुरांच्या मजुरीमध्ये वाढ झालेली आहे मूळ मूळ मजुरीमध्ये आणि एक टक्का मुकादमांच्या कमिशनमध्ये वाढ झालेली आहे हा करार ज्या दिवशी संपला त्यापासून म्हणजे रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट याचा अर्थ ऑक्टोबरपासून याचा इफेक्ट देण्यात येईल दे, या सीझनपासून देण्यात येईल दे, आजचा या वर्षीचा सीझन त्याच्या पुढच्या वर्षीचा आणि त्याच्या पुढच्या वर्षीचा तीन, वर्षी तीन वर्षासाठी हा करार राहील प्रथेप्रमाणे यामध्ये काही सूचना करण्यात आल्या होत्या त्या संघटनांनी मान्य केल्या आहेत त्याच्यामध्ये काही पैसे मुकादमांकडे किंवा मुकादमांचे मजुरांकडे राहतात किंवा पोलिसांच्या आणि कायद्याच्या अडचणीत ते सापडतात त्याबद्दल एक प्रकार हे कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली ही फार महत्वाची सूचना आहे त्या सूचनेचा सर्वांनी स्वीकार केलेला आहे सगळ्यांकडनं अगदी स्वतः बाबासाहेबांपासून सर्वांकडनं एक मागणी आली ते म्हणजे गोपीनाथ मुंडे महामंडळ याबद्दल कुठलीही कार्यवाही झाली नाही फक्त ते महामंडळ डिक्लेअर झालंय त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम होत नाहीये अशा प्रकारची कॉमन सगळ्यांच्या तक्रार आलेली आहे ती माझी सुद्धा आहे यामध्ये जेव्हा दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये मला वाटतं कामगार विभागाकडे ते खातं होतं ते महामंडळ होतं संभाजी पाटील निलंगेकर तेव्हा मंत्री होते त्याच्यानंतर सरकार बदलल्यानंतर मला वाटतं समाज कल्याण विभागाकडे दिलं पण दोन्ही मला वाटतं धनंजयकडे ते खातं काही दिवस ते महामंडळाचं खातं दिलं होतं पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही झालं ही सगळ्यांची एकच तक्रार आहे साहेबांचं नाव दिलं त्यामुळे भावना लोकांच्या आहेत मुकादमांच्या आणि विस्तोड कामगारांच्या पण ह्याच्यामध्ये त्यांच्या हिताचं काम व्हायला पाहिजे माझाही आग्रह आहे मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटून या संदर्भामध्ये दे पत्र देणार आहे आणि नुसतं पत्र नाही तर एक निर्वाणीचा इशारा देखील देणार आहे की या या तारखेपर्यंत तुम्ही आमच्या या विषयाला मार्गी लावा अगदी विमाचे प्रश्न थकीत पडलेले आहेत फाईल पडलेले आहेत ऊसतोड कामगारांच्या आणि वस्तीग्रहांचे प्रश्न आहेत कारण या मुलांनी पण ऊसच सोडायचं काय ही पण शिकलं पाहिजे आयुष्य आयुष्याबद्दल